नेहमी माझ्या लक्षात राहील, मी कधी विसरू शकणार नाही. mohanjoshi साहेबांबरोबर काम केलंय, अप्रतिम नट आहे. कुठलाही रोल सांगा करायला तयार आणि तितक्याच उत्कृष्टपणे सादर करणे. म्हणजे मला कधी कधी असं वाटायचं की mohanjoshi हा नट जर स्टेजवर किंवा याच्यावर जर आला नसता सिनेमामध्ये तर जरा बरं झालं असतं. माझे बरेचसे रोल गेले हो. मला वाटलं होतं की मी करावे ते मला असं, पण नाही मिळाले. त्याचं दुःख आहे मला. पण या गोष्टीचा आनंद सुद्धा आहे की ते त्याला मिळाले, कारण की ते माझ्यापेक्षा तो चांगले सादर करेल असं मला वाटायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी केलंही. अतिशय गुणी नट. मी तुम्हा सर्व कोल्हापूरकरांचा आजन्म ऋणी राहीन याबद्दल काही दुमत नाही आहे. कारण तुम्ही लोकांनी जे मला इथं वाढवलं, तो तुम्ही वाढवलं. माझी कला प्रत्येकाकडे असते, पण कलेला उत्तेजन देणं ही गोष्ट ही काही वेगळीच गोष्ट आहे. ही सगळ्यांनाच जमते असं नाही, सगळीकडूनच मिळते असं नाहीये. पण तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने मला माझी हिंमत वाढवली, माझी हौस वाढवली, याला काही तोड नाही आणि हे मी कायम आठवणीत ठेवीन. मी नशिबान आहे असं म्हणेन त्यासाठी की आज मला संगीत सूर्य केशवराव bhosale पुरस्कार मिळतोय. मोठा कलाकार, केवढा मोठा कलाकार. दुर्दैवाने जास्ती वेळ ते राहू शकले नाहीत, लवकर गेले. पण त्यावेळचे लोक आम्हाला म्हणायचे की त्यावेळचा त्यांचा जो धैर्य होता मानापमान मधला, हा अजोड होता. मग करावा तर तो त्यांनीच असं म्हटलं जायचं. इतका असामान्य नट, असामान्य नाव कीर्ती असलेला नट, संगीत सूर्य केशवराव bhosale. आणि तो पुरस्कार आज मला देत आहेत. घेताना वाटतंय जरा मी तिथपर्यंत आहे की नाही, पण घेताना आनंद सुद्धा होतोय. तुमच्या लोकांचं हे कार्य जे मी केलं, आज मला बोलवून इथे मुद्दाम माझा जो सत्कार केला, माझ्याबद्दल अंगावर गर्दी पण केली फोटोसाठी, ठीक आहे, पण मस्त आहे, मजा आली आता.
इथलं थिएटर लवकरात लवकर होईल अशी मी आशा करतो, कारण कलानगरी म्हणून ज्याला ओळखलं जाईल असं जे कोल्हापूर आहे, त्यांच्यासाठी थिएटर जास्ती वेळ रेंगाळता कामा नये असं मला वाटतं. कारण आम्ही नाटक जेव्हा कोल्हापूरला करायला जातो, आम्ही भयंकर खुश असतो की आपलं नाटक चांगल्या रीतीने रिसीव्ह केलं जाणार लोकांपासून. तेव्हा तो आनंद देखील तुम्ही कोल्हापूरकर लोक आम्हाला द्याल अशी माझी खात्री आहे. काय आहे, आजचा हा जो सत्कार आहे हा खरं म्हणजे मी दुसऱ्या कोणी केला असं मी म्हणत नाही, माझ्याच घरात माझ्याच लोकांनी केलेला हा सत्कार, त्यामुळे मला त्याचं जास्त विशेष महत्व आहे. आता मामा कसं म्हणतात, तुम्हीच लोक त्याला, कारण मी काय करू, काय बोलायला सुचलं ते मामा म्हणायला लागले. कारण काय झालं होतं, आमच्या वर्कर्स लोकांना मला अशोकजी म्हणता येत नव्हतं, अशोक म्हणण्याची त्यांची हेच नव्हती, काय म्हणणार, तर त्यांना मामा ही चांगलं सापडलं, मामा बरं आहे आपलं. पण त्यामुळे मीही भयंकर आनंदी झालो, कारण मी डायरेक्ट तुमच्या घरात जाऊन पोचलो. तुमच्या आईचा मी भाऊ झालो, केवढी मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मला मामा हे म्हटलं तर काही वाटत नाही तसं, मला उलट आवडतं ते. अलीकडे म्हणजे सगळीकडे आता पसरले. आता मी रस्त्यावरून जात असताना काय मामा असं पण म्हणत बरेच भेटतात, म्हणजे माझ्या ओळखीचे नसले तरी चालेल असे. मी एवढंच म्हणेन की तुम्ही हा सत्कार माझा करून आणि केशवराव भोसलेंच्या नावाने हा पुरस्कार देऊन मला कुठल्या कुठे नेऊन ठेवलेले आहेत आणि हे मी कधीही विसरू शकणार नाही. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन आणि आयुष्यभर मला जमेल तसं आणि मला करता येईल तसं मी जास्तीत जास्त तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करीन.